राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे रिअल सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे काही बाजार समिती मित्रांनो आज बंद आहे. म्हणजे दिनांक 24 डिसेंबर 2023, बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आज आवक 400 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 4300 रुपये क्विंटल, सरसरासरी दर आहे 4500 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4700 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.